अश्लीलता पसरवणाऱ्या भुरट्या व बोगस लोकांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी गोंधळी समाजाच्या वतीनं करण्यात आली. आज 27 मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना गोंधळ सम्राट कैलासवासी राजाराम बापू कदम गोंधळी सेवाभावी संस्था यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की गोंधळ आणि जागरण हा महाराष्ट्रातील अतिप्राचीन एक धार्मिक व आध्यात्मिक पिढी जात कुलदैव कुलधर्म कुलाचार विधी आहे. हा विधी कुलाचार म्हणजेच गोंधळ तुळजाभवानीचं उपासना आणि जागरण म्हणजे खंडेरायाचं उपासना करणे होय. आणि हा कुलाचार कुलदैवताप्रमाणे केला जातो. कुलाचार एखाद्या धार्मिक विधी केला जातो, जसे की नवस, मुंज, वास्तुशांती, दुर्गा नवरात्र अशा वेळेस यजमान यांच्या घरी केला जातो. परंतु काही बोगस व्यक्ती गोंधळ धार्मिक कार्याला व्यवसायाचे स्वरूप देत असून त्यात अश्लीलतापूर्वक नृत्य तमाशा पद्धतीचे नृत्य मुजरा लावणी गोंधळाच्या नावाखाली ढोलकी, ऑर्गन, ढोल तमाशातील वाद्यांचे वापर करीत आहेत. हे बोगस गोंधळी लोक नागरिकांकडून गोंधळ व जागरणाच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक लूट करून धार्मिक विधीला हानी पोहोचण्याचे काम करत आहेत. जागरणाच्या नावाखाली तमाशातील महिला डान्सर म्हणून आणून नाचवत आहेत. त्यामुळे खरे गोंधळ कलावंत व गोंधळी यामध्ये समाजाची बदनामी होत आहे. म्हणून अशा अश्लीलता पोहोचणाऱ्या बोगस लोकांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांना करण्यात आलेली आहे. सदरील निवेदनावर रामदास दिगंबर कदम यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कारण तोच आमचा मेन जो विषय होता निवेदनामध्ये मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आहे की जी गोंधळ आणि जागरण ही एक लोककला तर नंतर आहे, अगोदर तो विधी आहे की ते पुरातन आध्यात्मिक, धार्मिक आणि शास्त्रोक्त त्याला कारण आहे. ह्या बाकीच्या ज्या लोककला असतात का त्या प्रेझेंटेशनसाठी असतात, पण हा जो विधी असतो तो घरातला कुलाचार म्हणून आपण सादर करतो. गोंधळ म्हणलं की नवरात्र आलं, लग्नाचा कार्यक्रम आला, मुंजीचा विषय आला, वास्तुशांती, असं जिथं शुभ कार्य झालं, येणारी दुर्घटना किंवा येणारं संकट टळावं म्हणून हा भाविक भक्त तो कुलाचार म्हणून घरामध्ये करतो. तर परंतु आज ह्या 2-4 वर्षामध्ये मराठवाड्यात फार कमी, परंतु आपण पश्चिम महाराष्ट्र कोकणामध्ये जर पाहिलं तर त्याचं त्या स्वरूप बदलत चाललं गोंधळ लोककलेचं, की त्याला एक तमाशाचं स्वरूप देत आहेत काही कलावंत, काही असतीलही 1-2% आमचे सुद्धा त्याला साथ देणारे, परंतु आमचा ह्या जाहीर त्याला विरोध आणि निषेध आहे की याच्यामुळे काय झालं की येणाऱ्या पिढीला ही गोंधळ आणि जागरण हाच राहील का असाच एक मॅसेज चालला आहे. म्हणून आम्ही साहेबांना विनंती केली की एक कडक कारवाई तुम्ही किंवा एक आमच्या वतीनं शासनाला तुम्ही एक असं निवेदन द्या की जे बोगसगिरी करतायत, की जे कोणतंही त्याला आधार नाही किंवा त्यांना परंपरा नाही, वारसा नाही, असे लोक ही कलाचं विद्रुतीकरण नेत आहेत समाजापुढे. कारण आमच्यासारख्या खऱ्या कलावंतावर त्याचा अन्याय होत आहे आणि आम्ही घरी बसून आहेत कलावंत. आज आमच्यासारखं सोडून द्या, पण असे वरिष्ठ ज्येष्ठ कलावंतसुद्धा उपासमारीची वेळ आली का? कारण की हा जगदंबेचा विधी हा जातीवंत गोंधळ्यांनीच करायचा. गोंधळी समाज जरी एक म्हणजे कला असली पण गोंधळी एक जात आहे.
ते त्याला आध्यात्मिक कारण आहे. गोंधळ हा गोंधळ्यानेच करावा. का करू शकतो जागरण, जागरण जर कानं फुकले तर कोणी करू शकतं, पण गोंधळ हा गोंधळ्याने करावा. परंतु तिकडं तर विषय वेगळा चाललाय. मग आमची ह्या लोककलावंताला तुम्ही शासनाला सांगतो की यांची शहानिशा करा, यांचा पूर्ण इतिहास बघा, ह्यांचा आणि ह्यांच्याशी काही संबंध आहे का, तर ह्याच्याविषयी आम्हाला हे आवाज उठवायचा. आता आचारसंहिता चालू आहे म्हणून आम्ही एक सामान्यपणे एक निवेदन दिलं, परंतु ह्याच्यावर जर भविष्यात कारवाई नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील खरा आणि जातीवंत गोंधळी लोककलावंत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.